नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडक्या बहिणींनो थांबा, BREAKING NEWS आहे बघा, KYC करू नका, सरकारचा नवा आदेश आलेला आहे आणि KYC केली तर तुमचा हप्ता अडकू शकतोय, सावधान. तर बहिणींनो, आपण संपूर्ण अपडेट बघूया, संपूर्ण माहिती काय आहे, नवीन आदेश काय आहे, सगळी काही माहिती मी तुम्हाला सांगतोय. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी सांगणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना सांगतोय, ती की अशी आहे की बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून विविध जे काही चॅनलवाले आहे ते तुम्हाला खोटी माहिती देण्याचं काम करत आहे. ते थंबनेलला काहीही ठेवतात, तुम्हाला सांगतात की लाडक्या बहिणींना कुठं एक लाख भेटणार, दोन लाख रुपये भेटणार आहे आणि आतमध्ये तुम्हाला दुसरीच माहिती सांगतात. त्यामुळे त्या लोकांपासून सावधान राहा, त्या भामट्या लोकांचे व्हिडिओ बघू नका. तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव व्हिडिओ ऑल एक्झाम चॅनल आहे जे की तुम्हाला खरी माहिती देत आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच बहिणींनो तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला खरी माहिती मिळेल. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि खऱ्या माहितीपर्यंत तुम्ही पोहोचाल आणि तुमचा अमूल्य अग्र असा वेळ वाया जाणार नाही आहे. त्यामुळे बहिणींनो नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता आपल्याला KYC का करायची नाही आहे हे मी तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर KYC का करायची नाही हे बघितल्याच्या नंतर कधी करायची आणि त्याच्यानंतर त्याच्या महत्त्वाच्या तारखा काय आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट आपण बघूया की KYC का आपल्याला करायची नाही आहे. तर बघा बहिणींनो, आता तुम्हाला सांगतो आपल्याला KYC का करायची नाही आहे, त्याचे बारा कारणं आहे की सध्याच्या स्थितीमध्ये आपल्याला KYC करायची नाही आहे. तर बघा बहिणींनो, पहिलं कारण ते म्हणजे की तांत्रिक अडचण. बघा, सध्या सरकारी पोर्टल आणि बँकांच्या सिस्टीममध्ये वारंवार तांत्रिक बिघाड होत आहे, त्यामुळे KYC सबमिट केल्यावर डेटा नीट जतन होत नाही आहे. त्यामुळे सध्याच्या स्थितीत तुम्ही KYC करू नका. काय म्हणतोय मी की बघा, सध्याच्या स्थितीमध्ये तुम्ही गेल्या असाल त्या लाडक्या बहिणीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती तर तुम्हाला ओ टी पी येत नसेल, सर्व्हर डाऊन दाखवत असेल आणि तुमची KYC होत असताना मध्येच तुम्ही बॅक येत असाल आणि त्याच्यामुळे तुमचा डेटा हा बरोबर जतन होणार नाही आहे. त्यामुळे सध्या थांबा, सावधानतेचा इशारा आहे स आपला हा की सध्या KYC करू नका. हे पहिलं अडचण, हे पहिलं कारण झालं की KYC नाही करायचं. दुसरी का दुसरं कारण म्हणजे डुप्लिकेट नोंदीचा धोका. बघा, काही बहिणींची KYC दोनदा होत आहे, काही ज्या काही आपल्या बहिणी आहे त्यांची KYC दोनदा होत आहे, ज्यामुळे त्यांचं नाव डुप्लिकेट एंटर म्हणून रद्द केलं जात आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, काही बहिणी काय करतात, नेट कॅफेवरती जातात. काय म्हणतो मी तुम्हाला, नेट कॅफेवरती जातात आणि ते भामटे लोक नेट कॅफेवाले काय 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 करतात माहिती आहे का, ते डुप्लिकेट वेबसाईटवरती तुमची KYC करून देतात आणि त्याच्यानंतर डुप्लिकेट वेबसाईटवरती केली तर केली, काही खऱ्या वेबसाईटवरही प क-, वरती पण करतात, पण काय होतात ते त्यांच्याकडून ते सर्व्हर डाऊन असल्यामुळे ती वेबसाईट कधी त्यांना मागे टाकून देते, बॅक टाकते, ते काय म्हणते झाली तुमची KYC, ती KYC नाही झाली म्हणतात, कधी झाली म्हणतात. त्याच्यामुळे डुप्लिकेट इंटर म्हणून रद्द केलं जात आहे तुमचं नाव. त्याच्यामुळे सध्याच्याला थांबा.
डुप्लिकेट नोंदीचा धोका सुद्धा असू शकतोय. हे एक कारण आहे सध्याच्या आपल्याला केवायसी करायची नाही आहे. कधी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर त्याच्या तारखा किती या महत्त्वाच्या सरकारने घोषित केलेल्या त्याही तुम्हाला सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. त्याच्यानंतर तिसरा प्रकार बघा, फसवणुकीच्या घटना वाढल्या आहेत. अनेक ठिकाणी बनावट एजंट बहिणीच्या चुकीच्या लिंकवरून केवायसी करून देत आहे आणि वैयक्तिक माहिती घेत आहे. काही काही नेट कॅफेवाले काय करत आहे, तुमच्या ओळखीचा असेल तर अतिउत्तम, नसेल तर मग ते काही काही काय करत आहे माहिती आहे का, पैसे घेतात शंभर दोनशे रुपये आणि म्हणतात तुमची केवायसी झाली. एखाद्या डुप्लिकेट वेबसाईटवरती तुमची केवायसी करून देतात आणि त्या डुप्लिकेट वे वेबसाईटवर केवायसी केल्यामुळे बहिणींनो तुमचा जो काय वैयक्तिक डाटा आहे, वैयक्तिक जो काय तपशील आहे तो डुप्लिकेट वेबसाईटवाल्याला जातो. मग तुमच्या अकाउंटमधील पैसे गायब होण्याचा प्रकार इथे वाढत आहे. त्याच्यामुळे आपल्याला सध्याच्याला केवायसी करायची नाही आहे. चौथं कारण बघा, सरकारकडून हा नवा आदेश जारी झालेला आहे. बघा, राज्य सरकारने नवीन तपासणी सुरू केली आहे. केवायसी फॉर्म आणि खात्याची पडताळणी पुन्हा होणार आहे आणि त्यामुळे आत्ताच केलेली केवायसी नंतर अवैध सुद्धा ठरू शकते. त्यामुळे जर का तुम्ही आत्ता केवायसी केली असेल तर ती नंतर अवैध सुद्धा ठरू शकते, कदाचित ठरू शकते, कन्फर्म नाही आहे. पण सध्या जर का तुमची केवायसी परिपूर्ण झाली असेल, तुम्हाला सक्सेसफुलचा मेसेज आला असेल तर त्यामध्ये काहीही काय म्हणते काहीही अडथळा नाही आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये बहिणींनो इथे काय म्हणता येईल त्याला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. तुम्हाला जर सक्सेसफुलचा मेसेज आला असेल, योग्य वेबसाईटवर तर जर का सध्याच्याला तुम्ही केली असेल तर त्यात काही दुमत नाही आहे. पण हा सरकारने नवीन आदेश जारी केला आहे, ते आदेश आपण बघत आहे की आपल्याला का केवायसी करायची नाही आहे. पाचवा मुद्दा बघा, हप्ता अडकण्याची शक्यता. चुकीची केवायसी आणि अपूर्ण केवायसी केल्यास हप्ता मंजूर होऊनही पैसे खात्यात जमा होत नाही आहेत. आता काही काही बहिणी काय करतात, <clears throat> चांगल्याच वेबसाईटवरती म्हणजे खऱ्या वेबसाईटवरती केवायसी करणार, पण त्याच्यामध्ये काही चुकीचं डाटा एंटर करल्या केल्या जाणार. त्याच्यामुळे चुकीचा डाटा एंटर केल्यामुळे तुम्हाला जरी केवायसी सक्सेसफुल झालेला मेसेज आला असला तरीसुद्धा जर का तुम्ही चुकीचा डाटा एंटर केला असेल तर तुमचा हप्ता हा अडकू शकतोय. त्यामुळे सध्याच्याला थांबा, आपल्याला केवायसी करायची नाहीये. कधी करायची ते सुद्धा सांगणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. सहावा मुद्दा बघा की केवायसी फॉर्ममध्ये चुकीचा तपशील भरला जात आहे. बघा, अनेक बहिणी सायबर कॅफेमध्ये माहिती देताना चुकतात, जन्मतारीख, नाव, आधार क्रमांक, त्यामुळे फॉर्म रिजेक्ट होतो आणि पुन्हा प्रक्रिया करावी लागते असे आपल्याला सांगण्यात येते. काय म्हणतो मी तुम्हाला की अनेक बहिणी ह्या सध्याच्याला काय म्हणता येईल त्याला सायबर कॅफेमध्ये जातात आणि चुकीची माहिती सबमिट करत आहे, त्याच्यामुळे सुद्धा तुमचा येणारा हप्ता अडकू शकतोय. जन्मतारीख वगैरे चुकीची टाकत आहे, मोबाईल नंबर वगैरे, त्यामुळे येणारा हप्ता तुमचा अडकू शकतोय. तुम्हाला केवायसी कोणाकडे करायची, काय म्हणतो मी तुम्हाला की तुम्हाला केवायसी कोणाकडे करायची आहे आणि कधी करायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. कुठली वेबसाईट आहे तेही सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा. सातवा मुद्दा बघा, केवायसी सिस्टम हे अपडेट सुरू आहे. बघा, सरकारने पोर्टलवर नवीन अपडेट सुरू केला आहे, तायांनो लक्षात द्या रे. त्यामुळे जुनी माहिती टाकल्यास ती सिस्टममध्ये स्वीकारली जात नाही आहे. काही काही बहिणी आपल्या म्हणत असेल, तुम्हाला सुद्धा माहिती असेल, ज्यावेळेस तुम्ही तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकता, त्या ज्यावेळेस तुम्ही तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकता त्यावेळेस सांगतात की तुम्हाला हा आधार कार्ड क्रमांक लाडक्या बहीण योजनेमध्ये समाविष्ट नाही आहे. मग त्याचं कारण काय आहे माहिती आहे का? सिस्टीम अपडेट सुरू आहे. सिस्टीम अपडेट सुरू असल्यामुळे सरकारने पोर्टलवर नवीन अपडेट सुरू केला आहे आणि त्यामुळे जुनी माहिती टाकल्यास म्हणजे आता तो आधार कार्ड क्रमांक आपला जुनाच झाला, त्यामुळे तो सिस्टीममध्ये स्वीकारला जात नाही, त्यामुळे ते तसं दाखवत आहे. त्याच्यामुळे काही काळजी करायचं काम नाही आहे. जर का तुमचा नंब आधार कार्ड क्रमांक टाकल्याच्या नंतर जर का तिथे दाखवत असेल की हा आधार कार्ड क्रमांक ला लाडक्या बहीण योजनेमध्ये समाविष्ट नाही आहे तर टेन्शन घेऊ नका. काही दिवस थांबा, किती दिवस थांबायचं ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, सर्व महत्त्वाची माहिती तुम्हाला देतोय, त्यामुळे काळजी करू नका. केवायसी कधी करायची, कोणाकडे करायची, कुठल्या वेबसाईटवरती करायची आणि कधीपासून करायची, सगळी काही माहिती सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. आठवा सातवा मुद्दा बघितला आपण मित्रांनो, इथे आठवा मुद्दा बघा, तो म्हणजे की बँक खात्याचा ताळमेळ जुळत नाहीये. काही बहिणींचं नाव बँकेत आणि आधारावर वेगवेगळं आहे. कसं मी ते तुम्हाला सांगतो. आता हे जर का तुमचं चुकीचं असेल तर मायचान सांगतो, जगातील कुठलाच व्यक्ती तुमची केवायसी करून देऊ शकणार नाहीये. काय त्याचं उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो. तुमचं बँक खात्यावरील नाव आणि आधार कार्डवरील नाव हे एकच असायला पाहिजे. उदाहरणार्थ तुम्हाला जर का द्यायचं झालं तर लाडक्या बहिणींनो लक्षात घ्या, जर का तुमचं सुनीता नाव असेल, आधार कार्डवरती सुनीता असेल आणि आधार कार्डवरती सुनीता असल्याच्या नंतर जर का बँक खात्यामध्ये सुनीता देवी झाला असेल तर तुला पैसे भेटणार नाहीये. कारण त्याचं काय आहे, सरकारचा नवा आदेश इथे जारी झालेला आहे की आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव हे एकच असायला पाहिजे. काय म्हणतो मी तुम्हाला की आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव हे एकच असायला पाहिजे. हे दोन्ही नावं जर का एक नसेल तर तुला पैसे मिळणार नाही. हा एक महत्त्वाचा सरकारने एक निर्णय घेतलेला आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर नववा मुद्दा मुद्दा मी तुम्हाला सांगतोय तो म्हणजे की मोबाईल नंबर चुकीचा नोंदला जातोय, ओ टी पी दुसऱ्या नंबरवर जातो किंवा मिळतच नाही, त्यामुळे प्रक्रिया अपूर्ण राहते. आता काही लाडक्या बहिणीचं काय झालंय का माहिती आहे का तुम्हाला की आधार कार्ड क्रमांकाला जो त्यांनी नंबर लिंक केलेला आहे तो नंबर त्यांच्याकडे सध्याच्याला नाही आहे, तो नंबर नाही आहे. तो नंबर नसल्यामुळे तो ज्या जो नंबर त्यांनी आधार कार्डला लिंक केला आहे त्या नंबरवरती तो ओ टी पी जातो आणि लाडक्या बहिणी बोलतात की माझ्या नंबरवरती ओ टी पी येत नाही आहे. ती तशी गोष्ट नाही आहे. तुम्ही जो नंबर आधार कार्डला लिंक केला आहे त्या नंबरवरती तुमचा ओ टी पी जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला पहिलं काम करून घ्यायचं आहे ते की असं की आधार कार्डशी जो अपडेटेड नंबर आहे, जो तुमच्याकडे चालू नंबर आहे तो तुम्हाला इथे लिंक करून घ्यायचा आहे. हा नववा मुद्दा झाला आहे. दहावा मुद्दा बघा, अधिकार अधिकृत लिंक ऐवजी बनावट लिंकवर केवायसी चालू आहे. सध्याच्याला आपल्याला का केवायसी करायची नाहीये तुम्हाला सुद्धा माहिती असेल. त्याचं मुख्य कारण असं आहे की बघा, आता केवायसी सध्याच्याला ऑफिशियल जी काही वेबसाईट आहे त्याच्यावरती ओ टी पी एरर दाखवत आहे, अनेक प्रॉब्लेम तिथे दाखवत आहे, त्यामुळे केवायसी होतच नाही आहे. तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जाणार, तिथे जाणार, नेट कॅफेवाल्याकडे जाणार, त्यांना सांगणार की दादा आम्हाला आमची केवायसी करायची आहे. ते तुम्हाला बनावट लिंकवरती तुमची तुमची केवायसी करून देणार आणि म्हणणार तुमची केवायसी झाली आणि तुमचा डाटाही चोरणार आणि तुमच्याकडून पैसेही घेणार. त्याच्यामुळे सध्या थांबा, कधीपासून करायची सांगतो तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. काय फसवणूक करणारे लोक लाडकी बहीण योजना नावाने खोट्या वेबसाईटवरती माहिती घेतात, त्यामुळे वैयक्तिक माहिती, आधार, खाते, ओ टी पी चोरला जातो. त्याच्यामुळे सध्याच्याला थांबा, केवायसी करू नका.
दहा मुद्दे झाले. अकरावा तुम्हाला सांगतो बघा <clears throat> की काही जिल्ह्यात जुने अर्ज तपासणीखाली आहे, त्यामुळे नवीन के वाय सी घेतल्या डाटा इनकम्प्लीट होतोय. काही जिल्ह्यामध्ये काय चालू आहे माहिती आहे का सध्याच्याला? जुने अर्ज तपासणीखाली म्हणजे जुन्या अर्जाचा सर्वे चालू आहे, ते बघत आहे. त्यामुळे काय नवीन के वाय सी घेतल्या डेटा हा इनकम्प्लीट होत आहे, त्यामुळे सध्या थांबा, के वाय सी करू नका. कधीपासून करायची सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. राज्यस्तरावर नवीन लेब ला नियम लागू होणार आहे. बघा, लवकरच के वाय सीसाठी एकच एकत्रितपणे प्रणाली सुरू होणार आहे. तुम्हाला सुद्धा माहिती असेल की लाडक्या बहीण योजनेसाठी आपल्याला लाडक्या बहिणीचा आधार कार्ड क्रमांक टाकल्याच्या नंतर तिच्या पतीचा किंवा तिच्या वडिलाचा आपल्याला आधार कार्ड क्रमांक टाकावा लागतो. अरे पण मेन मुळात प्रॉब्लेम असा आहे की ज्या बहिणीला आपल्या पतीही नाही आणि वडीलही नाही, तिने काय करायचं मग? तिने काय करायचं हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे. त्या लाडक्या बहीण योजनेच्या वेबसाईटमध्ये ज्या बहिणीला पती आणि वडील नाही आहे त्या संदर्भात कुठलीही अपडेट अजून आलेली नाही आहे. त्यामुळे थांबा, के वाय सी करू नका. राज्यस्तरावर नवीन नियम आणि प्रणाली लागू होणार आहे, एकत्रित प्रणाली ही लागू होणार आहे, त्याच्यामुळे नवीन नियममध्ये अपडेट होईल आणि ज्या बहिणीला पती आणि वडील नाही त्यांच्यासाठी सुद्धा लाडक्या बहीण योजनेची के वाय सी परिपूर्ण होईल असं आपले आपल्या राज्याचे महिला व बाल विकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेलं आहे. आताच केलेली के वाय सी त्या प्रणालीमध्ये वैध ठरणार नाही आहे, त्यामुळे दम मारा. आता ज्या बहिणीला, लाडक्या बहिणीला जर का समजा पती नाही आहे आणि वडीलही नाही आहे, तिनं जर का खोटी आणि बनावट जर का के वाय सी जर केली तर तिथे ती वैध ठरणार नाही, तिचा फॉर्म रद्द होऊ शकतो, येणारा हप्ता अडकू शकतोय. त्याच्यामुळे जरा वेट अँड वॉचची भूमिका घ्या. तुम्ही सध्याच्याला के वाय सी करू नका आणि करत असताना होतही नाही आहे, पण चुकीची के वाय सी जर का तुम्ही करून स्वतःच्या मनाला समाधान मिळवत असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे जरा थोडा थांबा, वेट अँड वॉचची भूमिका घ्या. म्हणून सरकारचा स्पष्ट असा सल्ला आहे की अधिकृत सूचना येईपर्यंत के वाय सी करू नका. फक्त ग्रामसेवक, आता तुम्हाला के वाय सी कोणाकडे करायची बघा, ग्रामसेवक, सी एस सी केंद्र किंवा अधिकृत पोर्टलवरतीच करा. चुकीची के वाय सी केल्यावर हप्ता अडकू शकतो, शक्यतो अर्जही रद्द होऊ शकतोय. त्याच्यामुळे वेट अँड वॉचची भूमिका घ्या. के वाय सी करत असताना तुमच्या ओळखीच्या सी एस सी केंद्रावरतीच के वाय सी करा किंवा अन्यथा जे काही अंगणवाडी सेविका असतात त्यांच्याकडे करा, ग्रामसेवकांकडे करा, या लोकांकडेच म्हणजे अधिकृत जे लोक आहेत सरकारचे त्यांच्याकडे के वाय सी करा. आला गेला याच्याकडे त्याच्याकडे करू नका, अनोळखी लोकांकडे के वाय सी करू नका. के वाय सीच्या नावाखाली तुमच्या बँकेचे पैसे लुटले जाऊ शकतात, त्याच्यामुळे सावधानतेचा इशारा हा सरकारने आपल्याला दिला आहे. मी तुम्हाला सांगतोय की आपल्याला क के वाय सी कधी करायची आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या महत्त्वाच्या तारखाही तुम्हाला सांगतोय. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा, लाभ सुरू ठेवण्यासाठी प्रत्येक लाभार्थीने ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. तुम्हाला जर का तुमचा लाभ पाहिजे असेल तर प्रत्येक लाडक्या बहिणीने ई के वाय सी करायलाच पाहिजे, कारण ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला हप्ता मिळणारही नाही आहे. हे काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे, त्याच्यामुळे के वाय सी तुम्हाला करायची आहे, पण ती कधीपासून करायची ते मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, महत्त्वाच्या तारखा सांगतोय तेही तुम्हाला सांगणार आहे, कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. नवीन आदेशानुसार लाभार्थ्यांना दोन महिन्याच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. आपल्याला दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. जर ई के वाय सी वेळेवर न केली तर पुढचा हप्ता हा आपला थांबवला जाऊ शकतो. ई वाय के सी तुम्ही जर का केली नाही तर पुढचा हप्ता तुमचा थांबवला जाणार आहे. कोणती तारीख आहे कोणत्या तारखेच्या पुढे करावी हे मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा, सध्याच्या निर्णयानुसार मग लाडक्या बहिणींनो तुम्हाला ही माहिती असेल की केवायसी सुरू करण्यापूर्वीची जी काही तारीख आहे तुम्हाला माहिती असेल अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर शासनाने पारित केला. त्या पा जी आरनुसार जी काय लाडकी बहीण आहे आपली ती हयात आहे की नाही यासाठी ती ई के वाय सी आपल्याला सरकारने करायची सांगितलेली आहे. या तारखेपासून दोन महिन्याची मुदत आपल्याला दिली आहे. म्हणजे साधारणतः आपल्या लाडक्या बहिणीची के वाय सी पूर्ण करण्यासाठीचा कालावधी सरकारने अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिला आहे. आपल्याला अठरा सप्टे सॉरी अठरा नोव्हेंबर हा सॉरी चुकून झालं ते अठरा सप्टेंबरपासून चालू झाली आहे आणि अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून आपल्याला म्हणजे अठरा दो नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पर्यंत आपल्याला के वाय सी पूर्ण करणे अपेक्षित आहे. पुढील वर्षी दरवर्षी जून महिन्यात के वाय सी प्रक्रिया पुनरावृत्ती होऊ शकते अशी सूचना सूचना सांगण्यात आली आहे. म्हणजे के ई के वाय सी करणं आपल्याला दरवर्षी बंधनकारक आहे. तुम्हाला जर का लाडक्या बहीण योजनेचा आयुष्यभर फायदा घ्यायचा असेल तर दरवर्षी ई के वाय सी करावीच लागणार आहे. पण यावर्षी आता सुरुवातीचं वर्ष आहे त्यामुळे मोठे प्रॉब्लेम इथे क्रिएट होत आहे. ओ टी पी येत नाही, सर्व्हर डाऊन आहे, ज्यांना वडील नाही पती नाही त्यांची के वाय सी होत नाही आहे आणि पहिली गोष्ट वेबसाईटच बरोबर चालत नाही आहे. मग आता महत्त्वाच्या तारखा कोणत्या ते तुम्हाला मी आत्ताच सांगितलं आहे की अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे. आता तुम्हाला काय करायचं, किती तारखेपर्यंत तुम्हाला के वाय सी करायची नाही हे मी तुम्हाला सांगतो. महत्त्वाची माहिती आहे, लक्षात घ्या बहिणींनो. तुम्ही काय करा, सध्याच्या स्थितीमध्ये सर्व्हर वगैरे डाऊन होत आहे आणि ई के वाय सी चुकीची करून आपल्याला उपयोग नाही आहे. त्यामुळे पंधरा ऑक्टोबरपर्यंत थांबायचं आहे आपल्याला. पंधरा ते सतरा ऑक्टोबरपर्यंत थांबा. अठरा ऑक्टोबरपर्यंत जरी तुम्ही थांबलात तरी वेबसाईटमध्ये व्यवस्थित असं अपडेट होईल, व्यवस्थित असं सर्व्हर चालेल, व्यवस्थित असं सगळ्या काही समस्याचं तुमच्या निराकरण होईल. ज्या लाडक्या बहिणीला पती नाही वडील नाही त्यांच्या सुट त्यांच्यासाठी सुद्धा विविध असं ऑप्शन त्या वेबसाईटवरती अपडेट होईल. अपडेटिंग चालू आहे त्या वेबसाईटची, त्यामुळे तुम्ही वेट अँड वॉचची भूमिका घ्या. अठरा ऑक्टोबरपर्यंत थांबा. जर ज्या लाडक्या बहिणीला पती वडील आहे त्यांची जर का के वाय सी जर का होत असेल तर बिनधास्तपणे करून टाका, त्यासाठी कुठलंही बंधन नाही. पण के वाय सी करत असताना योग्य रीतीने के वाय सी करा. स्वतः तुम्ही जर का घरी अकरा बारा वाजता म्हणजे एक दोन वाजता रात्रीच्याला जर के वाय सी केली तर के वाय सी होते, पण रात्रीच्याला तुम्हाला ती करावी लागेल. ज्या बहिणीला वडील प वडील नाही पती नाही त्यांच्यासाठी सांगतो, तुम्ही थोडी वेट अँड वॉचची भूमिका घ्या. तुमच्यासाठी सरकार लवकरच नवीन आदेश आणेल, लवकर जारी आणेल, लवकर आदेश जारी करेल. त्यामुळे अपडेटिंग चालू आहे वेबसाईटमध्ये आणि के वाय सी जर का होतच नसेल तर टेन्शन घेऊ नका. अठरा ऑक्टोबरपर्यंत थांबा, त्याच्यानंतर वेबसाईट आपली ही सुरळीत चालायला लागेल. तिथून पुढे सुद्धा तुम्हाला अजून एक महिना के वाय सीसाठी राहणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. अजून काही तुमच्या अडी अडचणी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव आपलं चॅनल आहे जे की तुम्हाला खरी माहिती देण्याचं काम करतं इथे बहिणींनो. बाकीचे चॅनलवाले फक्त तुम्हाला फसवण्याचं काम करतात, त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. कारण जर का तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला खऱ्या व्हिडिओची इथे अपडेट मिळेल आणि खऱ्या व्हिडिओपर्यंत तुम्ही पोहोचाल आणि तुमचा अमूल्य अग्र्याचा वेळ वाया जाणार नाही. त्याच्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं, कारण खरी माहिती फक्त महाराष्ट्रामध्ये आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत असते. त्याच्यानंतर परत एकदा जाता जाता सांगतो की तुम्हाला लाडक्या बहीण योजनेविषयी कुठलीही अडीअडचण असेल, तुम्हाला हप्ता आला नसेल, आतापर्यंत हप्ता मिळाला नसेल, पोस्ट बँकेत खाता असेल, काहीही जरी अडचण असेल तरी सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंट बघून मी त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवल, तुमच्या समस्याचं निराकरण करण्याचं काम मी करल. याच्यासाठी तुम्हाला आवश्यक सांगतोय की कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे. तुम्ही नक्की तुमच्या अडीअडचणी असतील त्या कमेंटमध्ये मला सांगत चालायचं आहे. ठीक आहे बहिणींनो, आशा करतोय मला की तुम्हाला ही संपूर्ण माहिती समजली असेल. आणि बहिणींनो, एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, आपल्याला किती तारखेपर्यंत थांबायचं आहे? फक्त अठरा ऑक्टोबरपर्यंत थांबायचं आहे. त्याच्यानंतर वेबसाईटमध्ये सुरळीत असा अपडेट येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला के वाय सी करायची आहे. आणि जर का तुम्ही रात्री के वाय सी करत असाल तर ती तुमची होत असेल तर करून टाका बिंदास, त्याला काही बंधन नाही आहे. पण शक्यतो शक्य असेल तर अठरा ऑक्टोबरपर्यंत नक्की थांबा. ठीक आहे, तर आशा करतो बहिणींनो की संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.